काल नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला आणि या शारदेच्या उत्सवाच्या पहिल्या दिवशीच आपल्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला अशी घोषणा केंद्र सरकारकडून झाली. त्यामुळे केंद्र सरकारचे आणि राज्य सरकार यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. मुळातच मराठी भाषा ही संतांची भाषा. संत ज्ञानेश्वरांनी तर अमृताते पैजा जिंके असं या मराठी भाषेचं वर्णन केलेलं आहे. त्यामुळे जी मुळातच अभिजात भाषा होती त्या अभिजात भाषेला आता एक शासकीय व्यवस्था, संविधानिक व्यवस्थेमधून एक प्रकारचा अभिजात भाषेचा असा दर्जा या ठिकाणी दिला गेलेला आहे. याबद्दल खूप मनापासून आनंद होतो आहे. आणि या मागणीसाठी Maharashtra तील अनेक साहित्यिक, अनेक साहित्य संस्था गेले अनेक वर्ष पाठपुरावा करत आहेत. साहित्य अकादमी या संस्थेच्या मार्फत याची शिफारस केली जात असते. योगायोगाने मी सुद्धा साहित्य अकादमीचा एक सदस्य आहे आणि ह्या सगळ्या निर्णयामध्ये Maharashtra तल्या सगळ्या मराठी प्रेमींच्या भावनांचा आदर केला गेलेला आहे. म्हणून आपल्या भारताचे पंतप्रधान Narendra Modi जी, Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, भाषामंत्री दीपकजी केसरकर, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सगळ्या मंडळींचं या ठिकाणी Maharashtra तल्या भाषाप्रेमींच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो.